नमस्कार, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहत आहात Oneindia Marathi. बीड जिल्ह्यातील केज विधानसभा मतदारसंघामध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवाराला पक्षातीलच कार्यकर्त्यांकडून मारहाण आणि तोंडाला काळं फासल्याचा प्रकार समोर आलाय. नेमकं काय घडलं आणि या घटनेचे पुढील परिणाम काय होणार हे पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये. केज मतदारसंघात प्रचारादरम्यान वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सचिन चव्हाण यांना त्यांच्या स्वतःच्या पक्षातील कार्यकर्त्यांनी तोंडाला काळं फासलं आणि चापकाने मारहाण केली. या घटनेने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष शैलेश कांबळे यांनी या घटनेवर मोठा आरोप केलाय. त्यांचं म्हणणं आहे की सचिन चव्हाण यांनी भाजपकडून पैसे घेतल्यामुळे पक्षाचं नाव बदनाम झालं, त्यामुळे हा विरोध उफाळून आला. वंचितच्या पदाधिकाऱ्यांनी म्हटलं आहे की सचिन चव्हाण यांनी वंचितच्या नेतृत्वाची बदनामी केली आहे, यामुळे आम्ही पक्षश्रेष्ठींकडे तक्रार केली आहे. त्यांच्या या कृतीचा आम्ही निषेध करतो. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा नामांकन अर्ज अवैध ठरवल्यानंतर वंचित बहुजन आघाडीने अपक्ष उमेदवार सचिन चव्हाण यांना पाठिंबा दर्शवला होता. मात्र सचिन चव्हाण अपक्ष उमेदवाराने भाजप उमेदवाराला पाठिंबा दिल्याने वंचितचे पदाधिकारी आक्रमक झाले आहेत. दरम्यान या प्रकरणावर सचिन चव्हाण यांनी जाहीर माफी मागितली. त्यांनी भाजपमधील मित्रांकडून आर्थिक मदत घेतल्याची कबुली सुद्धा दिली आहे. चव्हाण म्हणाले, माझ्याकडून चूक झाली आहे, मला निधीची गरज होती म्हणून मी माझ्या मित्रांकडे मदत मागितली. पक्ष जो निर्णय घेईल तो मला मान्य आहे. या प्रकरणात अद्याप कोणतीही पोलीस तक्रार दाखल झालेली नाही. मात्र बीड जिल्ह्यात या घटनेची जोरदार चर्चा सुरू आहे. वंचित बहुजन आघाडीच्या या अंतर्गत कलहाचा केज मतदारसंघाच्या निकालावर किती परिणाम होईल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच आणखी महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा Oneindia Marathi. या घटनेवर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.